नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील भागामध्ये आपण कॉमन वर्ड्स शिकलेलो होतो. इंग्रजी झटपट इंग्रजी वाचनमध्ये कॉमन वर्ड्स शिकलो होतो. या भागामध्ये आता आपण डबल ओचा आवाज शिकणार आहे. का डबल ईचा आवाज शिकलो होतो, त्या अगोदरच्या भागामध्ये डबल ईचा आवाज शिकलो होतो, नंतर कॉमन वर्ड शिकलो होतो आणि आजच्या भागामध्ये आपण डबल ओचा आवाज शिकणार आहे. आता बघा, त्या अगोदर आपण त्याच्या अगोदर पहिले स्वरांचे आवाज शिकलो होतो, त्याच्यामध्ये तीन अक्षरी शब्दांचं वाचन शिकलो होतो आणि नंतर आता आपण चार अक्षरी शब्दांचं वाचन शिकत आहोत. आता त्याच्यामध्ये पहा, डबल ओ वाचताना आपल्याला इंग्रजी वाचताना कधी कधी असे डबल ओ असणारे शब्द येतात. मग आपल्याला डबल ओ आला की त्याचं काय वाचन करायचं लक्षात येत नाही, तर आज हे आपण या भागामध्ये पाहत आहोत. आता पहा, डबल ओचा आवाज काय होतो? उ होतो. डबल ईचा आवाज काय झाला होता?
ए.
डबल ईचा ई झाला होता.
ई.
आणि आता डबल ओचा आवाज काय आहे? उ आहे. मग आता पहा, त्याच्या अगोदर आपण शिकलेले जे मुळाक्षरांचे आवाज आहे त्याच्या आवाजमध्ये शिकलेला आहे के चा आवाज क, बी चा आवाज ब, टी चा आवाज ट.
क. ब.
मग आता के मध्ये जर डबल ओ मिसळला गेला, म्हणजे के चा आवाज क आणि त्याला लागून डबल ओ आला, तर पहा के डबल ओ काय होतो?
उ.
के डबल ओ चा आवाज कु, म्हणजे त्याला ऱ्हस्व उकार लागतो, म्हणजे कमी आवाज येतो त्याच्यामध्ये.
कु.
आता बी चा आवाज ब आणि बीच्या आवाजामध्ये डबल ओचा आवाज मिसळला गेल्यानंतर बी डबल ओचा आवाज काय होतो?
ब. बु.
बू होतो. Very good. आता टीचा आवाज ट आणि टीच्या आवाजामध्ये डबल ओचा आवाज मिक्स झाला तर टी डबल ओ काय होतो?
ट. टू.
टू होतो. म्हणजे डबल ओचा आवाज तुमच्या लक्षात आला, काय होतो? त्याचा उकार लागतो. प्रत्येक ठिकाणी पहा, इथे क ला उकार लागला, कू झाला. नंतर बी डबल ओचा आवाज ब ला उकार लागला तर बू झाला आणि टी डबल ओ टू चा आवाज ट ला उकार लागला तर टू झाला. म्हणजे तुम्ही लक्षात ठेवायसाठी तुमच्या पटकन लक्षात येईल की डबल ओ आला की काय लावायचं, त्याला उकार लावायचा आणि त्याचं वाचन करायचं. आता पहा, दुसरा एक शब्द सांगते मी, एफ डबल ओ एफ, म्हणजे एफचा आवाज आहे फ आणि डबल ओचा आवाज त्याच्यामध्ये मिसळला गेला, फ अधिक उ, तर काय झाला?
उ. फु.
फू. म्हणजे याची उकल की कसा फू तयार झाला. एफचा आवाज फ, डबल ओचा आवाज उ आणि हे दोन्ही एकमेकांमध्ये मिसळले गेले तर झाला फू. नंतर पहा, यमचा आवाज म आणि डबल ओचा आवाज उ, म्हणजे म अधिक उ बरोबर काय झाला?
म. मु.
मू.
आता याच्यावरून आपण ह्या शब्दांचं वाचन कसं करायचं हे पाहणार आहोत. आता याच्यामध्ये सगळे शब्द हे चार अक्षरी आहेत. हा, तर चार अक्षरी शब्दामध्ये पहा, एफचा आवाज काय शिकलो आपण? फ शिकलो. आणि आता मी तुम्हाला सांगितलं डबल ओचा आवाज काय आला? उ. मग एफचा आवाज झाला फ आणि डबल ओचा आवाज झाला उ, तर तिन्ही मिळून काय झाला? फू झाला. आणि टीचा आवाज ट, तर काय शब्द झाला? वाचन करा, फू ट. नंतर डब्ल्यूचा आवाज व होतो आणि डबल ओ आला त्याला लागून, मग काय झाला? उ झाला. आणि डी चा आवाज ड, तर पूर्ण वाचन करा, उड. पहा, याच्यामध्ये डबल ओ आला, याच्यामध्ये पण डबल ओ आला. आता आरचा आवाज र होतो आणि डबल ओ आला त्याला लागून काय होईल? रू. आणि एफचा आवाज फ, तर काय झाला? फ. रू काय होतो? प होतो. आणि पी ला लागून डबल ओ आला, काय झाला? पू होईल, है ना? पी डबल ओ झाला पू. आणि एल चा आवाज ल, मग काय वाचन करा पूर्ण, काय होईल? पूल. आता इथे बघा, टी चा आवाज ट आणि त्याला लागून काय आला? डबल ओ, तर टी डबल ओ काय होईल? टू होईल. आणि एल चा आवाज ल, तर पूर्ण वाचन काय झालं? टू ल. पहा, म्हणजे इथे मी तुम्हाला इंग्लिश मधला शब्द दिला आणि त्याचं वाचन कसं झालं हे मराठीत सांगितलं, आपल्या लगेच लक्षात येतो टू ल. प्रत्येक पहिल्या अक्षराला तुम्हाला इथे पहा, पहिल्या अक्षराला काय लागलेला दिसतो? उकार लागलेला दिसतो, है ना? आता बघा, डब्ल्यू चा आवाज सांगा व, आणि आता डब्ल्यू लागून डबल ओ आला, सांगा तिन्ही मिळून काय तयार झाला? उ झाला. आणि एल चा आवाज ल, काय शब्द तयार झाला? उ ल. एफ चा आवाज फ आणि त्याला लागून डबल ओ आला, तर काय होईल? म्हणजे तीन मिळून आवाज होतो फू. एफ डबल ओ मिळून काय झाला? फू. आणि डी चा आवाज ड, फू ड. आता एम चा आवाज म आणि याला लागून डबल ओ आला, तर एम डबल ओ काय होईल? मो. आणि एन चा आवाज न, मू न. सी चा आवाज क आणि त्याला लागून डबल ओ आला, सी डबल ओ कु. आणि के चा आवाज क, तर सी डबल ओ कु क. काय शब्द तयार होईल? कु क. आता बी चा आवाज ब आणि बी डबल ओ बु आणि के चा आवाज क, तर काय शब्द तयार झाला? बुक. आर चा आवाज र आणि आर डबल ओ रू. आणि टीचा आवाज ट, तर काय झाला? रूट. आता इथं मी तुम्हाला मराठी शब्दांचं वाचन पण त्याच्यासोबत दिलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला वाचायला सोपं गेलं, कारण की आपण पहिल्यांदा वाचत होतो. कशाचा आवाज काय होतो हे आपल्याला शिकायचं होतं, म्हणून मी इथे तुम्हाला मराठीचं वाचन पण कसं करायचं सांगितलं. आता या ओळीमध्ये तुम्हाला डायरेक्ट शब्दाचं वाचन करायचं आहे, है ना? आता यातला शब्द वाचायचा आहे. टी, टीचा आवाज ट आणि टी डबल ओ काय होईल? टू. आणि केचा आवाज क, तर काय झाला? टूक. आता या शब्दाचं वाचन करायचं आहे, तर मला कोण करून दाखवेल? हा, चलिए आराध्या, नाहीतर आराध्या, तू ये आलिया. डायरेक्ट याचं वाचन करायचं. हा, एल आणि डबल ओ.
लूक.
हा.
हुक.
Very good.
नूक.
हा.
सून. बूट. लूट.
नाही नाही, टीचा आवाज
ट.
ट आणि टी डबल ओ काय होईल?
टू.
हा.
टूट.
हा, व्हेरी गुड.
झूम.
हा.
रूम. कुल. गुड.
Very good. हा, चलिए अक्षर आहे. आता ह्या दोन्ही रांगेतले शब्द आपले चार अक्षरी होते. आता इथे पहा, मी आणखी एक शब्द वाढवला. चार अक्षरी होते, तर आता आपला आणखी थोडं थोडं आत्मविश्वास वाढून आपल्याला इंग्रजीचे मोठे शब्द वाचता यायला पाहिजे, म्हणून आता या रांगेत मी तुम्हाला पाच अक्षरी शब्द दिले आणि त्याचं वाचन करायचंय. आता जेव्हा पाच अक्षरी शब्दाचं वाचन करतो तर त्यामध्ये पहा, मी पहिल्या शब्दाचं वाचन कसं करायचं सांगते. आता बीचा आवाज काय झाला? ब झाला, है ना? आणि त्याला लागून आर आला, तर ब आणि त्याला लागून आर आला तर त्याला असा र जोडला जातो, तर काय होईल?
ब्र.
ब्र होईल. काय होईल?
ब्र.
ब्र होईल. आणि डबल ओचा आवाज उ, तर काय होईल?
उ. ब्रू.
ब्रू होईल. आणि यमचा आवाज म, तर काय शब्द होईल?
म. ब्रूम.
ब्रूम. म्हणजे जर लागून दोन व्यंजन सोबत आले तर त्याचं काय होते? जोडाक्षर तयार होते. आता यसचा आवाज स आणि टीचा आवाज ट, तर काय होईल अक्षरा?
स्टूड.
स्टू ड.
ड.
Very good. हा, वाचन करा तर खालच्या ओळीचं.
स्टूल.
हा.
गुस.
श.
बुश.
हा.
स्कूल.
हा.
स्पून.
शाबाश.
टूथ.
हा.
शूट.
हा.
प्रूफ.
हा.
लूज.
हा.
झू.
Very good. पहा, अक्षरालाही छान वाचन करता आलं, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.
आता आपल्याला इथे वाचन करता आलं. आता आपल्याला काय करायचंय, त्याच्यासोबत लेखनही करता यायला पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला आता इथे बॉक्स दिला, दिसतो हा बॉक्स. आता याच्यामध्ये तुम्हाला मी एक शब्द तयार करून दाखवला. बघा, आता एफ घेतला, नंतर डबल ओ घेतला आणि टी घेतला, तर एफ डबल ओ टी काय झाला? फूट शब्द झाला.
फूट.
तसा आता इथे मी डब्ल्यू घेतला, तर डब्ल्यू वरून शब्द तयार करून दाखवायचा मला. आपण शिकलेल्या शब्दापैकीच याचा डब्ल्यूचा शब्दाचं लेखन करून दाखवायचं. तर कोण करेल? चले प्राची, डब्ल्यूचा शब्द लेखन करायचं आणि त्याचं वाचन करायचं. हा, थांब, हा कलर करू देतो मी तुला. वाचन कर त्याचं, त्याचं वाचन कर. डब्ल्यूचा आवाज व आणि डब्ल्यूच्या जवळ डबल ओ आला तर डब्ल्यू डबल ओ काय होईल?
व.
व ला उकार लावला तर काय होईल? उ. आणि एलचा आवाज ल.
ल.
पूर्ण वाचन कर.
उल.
उ ल. आणि डब्ल्यू लिहिताना आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेव्हा कॅपिटल लेटरचा डब्ल्यू लिहितो आपण तेव्हा तिन्ही रेषा त्याच्या आहेत ना, त्याची उंची सारखी यायला पाहिजे. हा, WOOL, wool. Very good, छान केला प्रयत्न प्राचीनी. हा चले कोमले, एलचा शब्दाचं लेखन करायचं आता. एल वरून डबल ओ पासून शब्द तयार करायचा. आता वाचन कर त्याचं.
Look.
Very good. L L double O K look शब्द झाला.
Look.
आता मला टी पासून शब्द येणारा, टी पासून येणाऱ्या शब्दाचं लेखन करायचंय. हा चल आली आहे. हा शेवटचं लेटर स्मॉल लेटरचं लिहायचं. एल हा स्मॉल लेटरचा लिहायचा. हा शाबाश. हा वाचन कर त्याचं.
टूल.
टू ल. टीची ही दांडी थोडी मोठी काढायची. टू ल. हां, नंतर आता बीचा शब्द तयार करायचा आहे. हा चल ये संगवी. अशी हो, अशी होऊन लिही. हां, बी पासूनचा शब्द लिही.
त्याचं वाचन कर.
बूट.
बूट. Very good. हां, चल या अक्षर ये. वाचन कर त्याचं.
झूम.
झूम. बघा आता ZOOM zoom. म्हणजे आता तुम्हाला डबल ओचे शब्द वाचताही येत आहे आणि त्याचं लेखन सुद्धा करता आलं. म्हणजे आता तुमच्या मनामध्ये डबल ओचा शब्द आला तर वाचायची भीती येईल का तुमच्या मनामध्ये? नाही.
नाही.
त्याचं वाचन आपल्याला लगेच करता येईल. मग सांगा पुन्हा एकदा, डबल ओचा आवाज काय होतो?
ऊ.
ऊ. डबल ओचा आवाज ऊ.
ऊ.
आता जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.